आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
Kavathemahankal शहरातील 3 घरे चोरट्यांनी फोडली. kavathemahankal शहरातील विजयनगर परिसरातील घरामध्ये कोणी नसल्याचे पाहून एकाच रात्री अज्ञात चोरट्यांनी 5 ते 6 जणांच्या चोरट्यांच्या टोळीने 3 घरे फोडली असून ज्ञानेश्वर दळवी यांच्या घरात अर्धा तोळा सोने व रोख रक्कम चोरट्यांच्या हाती लागले, तर अन्य 2 घरांमध्ये चोरट्यांना रिकामे हाती परतावे लागले. चोरीची घटना काल रविवारी रात्री 1 ते 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली असण्याची शक्यता आहे. kavathemahankal शहरातील काळे प्लॉट परिसराला लागून विजयनगर परिसर आहे. या परिसरामध्ये मोठी लोकवस्ती आहे. मोठ्या लोकवस्तीमध्ये काल रविवारी रात्री अज्ञात 5 ते 6 जणांच्या चोरट्यांच्या टोळीने चोरीचा सपाटा लावला आहे. एका रात्री चोरट्याच्या टोळीने 3 घरे फोडली असल्याचे उघडकीस आले आहे. यामध्ये ज्ञानेश्वर आकाराम दळवी वय 41 घरात असताना घराच्या बाजूच्या खोलीत चोरी केलेली आहे. ज्या घरामध्ये सदस्य झोपले होते त्या खोलीला बाहेरून कडी घातली. बाजूला असलेल्या खोलीचे कडी कोयंडा तोडून अर्धा तोळा सोने, 10,000 रुपये रोख रक्कम असा ऐवज लंपास केला आहे असे दळवी सांगतात. विधवा महिला उषाताई पांडुरंग बोरकर वय 70 एकटे राहत असल्याने त्या रात्री झोपण्यासाठी शेजारी असलेल्या घरी जातात. हे पाहून अज्ञात चोरट्यांनी त्यांचे घर फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला, परंतु चोरट्यांच्या हाती काही लागले नाही. त्यांच्या घरातील सर्व साहित्य बाहेर काढून चोरट्यांनी फेकून दिले आहे. मात्र उषाताई बोरकर यांच्या घरातील बँकेचे काही महत्त्वाचे दस्तऐवज चोरटे सोबत घेऊन गेले. तौफिक हुसेन मुलानी यांचे त्याच परिसरात मोठे घर आहे. या बंगल्याचे दरवाजाचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरातील कपाटातील सर्व साहित्य बाहेर अस्ताव्यस्त फेकून दिले. बंगल्याबाहेर लावण्यात आलेल्या CCTV फुटेजमध्ये चोरटी चोरी करताना कैद झाले आहेत. या 3 घरांमध्ये चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला, परंतु मोठा मुद्देमाल हाती लागलेला नाही. त्यामुळे संबंधितांनी अद्याप police ठाण्यात तक्रार दाखल केलेली नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.